जय महाराष्ट्र. माझं नाव विनोद सुरेश पाटील. मी मनसे शाखा अध्यक्ष, गाळेगाव विभागाचा, प्रभाग क्रमांक 12. आमच्या प्रभागामध्ये समोसे विक्री करणारे आहेत, जे फेरीवाले घरोघरी जाऊन समोसे विकतात, ते व्यक्ती आम्हाला प्रभागामधील नागरिकांच्या कंप्लेंटी आल्या की असे असे समोसे इथं तयार होतात, जरा तुम्ही येऊन त्यांच्यावरती कारवाई करा. तर आम्ही स्वतः जाऊन माझी टीम पूर्ण संपूर्ण सिंहगड शाखा आमची, आम्ही टीम आमची पूर्ण गेली आणि आम्ही तिथं जर डोळ्यांनी बघितलं. डोळ्यांनी बघितल्यानंतर आम्हाला आढळलं की समोसे पूर्णपणे बटाटे जे आहेत ते पूर्णपणे सडलेले आणि अशा ठिकाणी ठेवलेले, ते मुततात वगैरे अशा ठिकाणी, घाण ठिकाणी त्यांनी ठेवलेले, अशा अवस्थेत ठेवलेले. ते बघून आमचा संताप झाला. आणि ही एकच टोळी नाहीये. ह्या एका रूममध्ये हे लोक 4-5 जण असतात. असे कमीत कमी 10-12 रूम तिकडे आहेत, ते भाड्याने घेऊन राहतात आणि अशाच प्रकारे समोसे बनवतात. आमची मागणी एकच आहे की यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि यांचा हा धंदा बंद झाला पाहिजे. ह्याच्याने पूर्ण इथले जे नागरिक आहेत, जास्त करून जे छोटे मुलं आहेत तेच हे खातात, समोसे खातात आणि लहान मुलांना जास्त करून त्यांना त्रास होणार या गोष्टीचा. मोठा व्यक्ती हा समोसा खात नाही, जास्त करून लहान मुलं खातात आणि लहान मुलांना हा त्रास होऊ नये यासाठी आम्ही ही ॲक्शन घेतलेली आहे. हाँ? अभी चेक नहीं किया होता तो हम लोगों ने चेक नहीं किया होता तो
हा? उद्यापासून विकायचं नाही इथं.
इधर समोसा बेचने का नहीं, सीधा घर पे निकलने
विकायचं नाही इथे. दिसला की तिथं मारेन तुला मी वरती.
यहाँ पे बेचने का नहीं, समझ गया?
वरती दिसला की असा मारेल ना.
क्या?
अरे बघा, आत्ताच केले बघ, हे बघा. बघ हे.
ये देखो सड़ेला बटाटा.
सडायला बटाटा, हे देखो.
बड़ा समोसा बना के बेचते हो.
लाईट दे रे, इधर लाइट कर. ये देखो.
ऐसा
हे बघ.
दाखव जरा सगळं. सडलेले बटाटे
पाणी निघतंय. हे बघ, हे बघ.
तू उद्यापासून विकायचं नाही अशीच सांगतो.
हे बघा.
हा? दिसलास ना वरती तर लातच घालेन तुला मी तिथल्या तिथे.
दिसतं का? दिसलं का?
उधर भी आएगा ना, आएगा उधर मार जाएगा, इधर किधर दिखने का नहीं.
इसको खिला मार दे, खिला मार.
तू खा बरं, खातो खातो का? खातो, खाऊन खा, घे घे, खा खा ना.
आप नहीं यहाँ पे बेचने का ही नहीं, बंद यहाँ पे.
अरे आप नहीं होगा ना?
चलो सड़े ना खिलाना तो जिधर देखता मारे मारे उसको समोसा बेचो.
बोला कल से बंद कर तू समोसा.
ए, राहुल, राहुलला फोन कर, याला. इकडे द्यायचं आहे का बोल स्टेशनला, असं असं झालं बोल त्याला.
पकड़ना के लिए वो बटाटा तो बोलता है कि ये फेंक रहा है, ये बाहर फेंक रहा है, वो क्या है?
वो भी तो वही है.
हाँ?
वो तो इससे भी
फोन कर राहुलला.
जिधर निकलता मारा मार देखो.
समोसे पाहिजे तुला?
बसला
उपाशी मेलेला बरा घरी.
10ला 3. चिकन. अरे माहिती आहे त्याला सोडला तर आता पोरगी आम्ही मागे लागते, मी नाही घेत तरी पण तिला.
समोसे खात नाही. बाबा बाळाला बाहेर दारात नाही बाई.
नाही, त्यापेक्षा डायरेक्ट चल आपल्या गेटवरती हसण्यामध्ये एखादा घेतलं तर परवडतो.
तो 9:30ला येईल विनोद दा. 9, 9:30ला येईल.
हे बघा, हे समोसेवाले हे असे सडलेले बटाटे आणतात आणि असे समोसे बनवतात. हे बघा, हे सुधीर यादव.
अरे आता शिजवले म्हणजे आता त्याच्यामध्ये शिजवलं म्हणजे त्याने घाणेरडे.
काय? ए, इधर देख तू, इससे तू बनाता है?
उसमें नहीं बनाते, इसमें खाली झारा रखते दादा, क्रिकेट वाला बनाते नहीं दादा दादा.
इसमें बनाता है तू? हाँ? इससे बनाता है?
झारा निकल के रखते हैं उसको.
पूरा शरीर बटेला.
हाँ? अभी चेक नहीं किया होता तो, हम लोगों ने चेक नहीं किया होता तो?
हा? उद्यापासून.